सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
निवडणुका होत्या हे तुम्हालाही मान्य करावं लागेल. विशेषतः इंदापूर असेल, जेजुरी असेल, भोर असेल, इवन फुरसुंगी आणि उरळी देवाची असेल, अशा काही भागामध्ये पण तिथेही लोकांनी साथ दिली. काही ठिकाणी शिवसेनेला पण साथ दिली, काही ठिकाणी भाजपला पण साथ दिली, नाही असं नाही. आणि त्या प्रकारे निर्णय झालेला आहे, निकाल लागलेला आहे. त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचे आभार, मतदारांचे. इथं मी चाचपणी करतो, कारण इथं मधल्या काळामध्ये साधारण आमचं अंडरस्टँडिंग ठरलेलं होतं की आम्ही जे मित्र पक्ष आहोत त्यांनी एकमेकाचे उमेदवार घ्यायचे नाहीत किंवा एकमेकाचे माजी पदाधिकारी घ्यायचे नाहीत, परंतु ते घेतले गेलेले. त्याबद्दल आम्ही मुंबईत गेल्यावर चर्चा त्या ठिकाणी करू. पण उद्याच्याला कुणी कुठं घेतले तरी काही ठिकाणी संख्या वाढल्यावर एक तर नऊ वर्षांनी निवडणुका होतात, त्याच्यामुळं त्या पक्षातले मूळ जे काही उमेदवार वाट बघत होते की आपल्याला उमेदवारी मिळेल, आणि आता तिथं दुसऱ्या पक्षातले काही लोक घेतले तर ते पण नाराज होणार, तेही कुठंतरी संधी शोधण्याचा प्रयत्न करणार. आणि तशा पद्धतीनं आत्ताच काही सहकारी मला आतमध्ये भेटले, मी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं काय मत आहे ते जाणून घेतलं. शेवटी आता इथं जे जे पक्ष आपापले उमेदवार देतील ते सगळा हाच प्रयत्न करतील की चांगल्यात चांगलं चारीचा प्रभाग व्हावा, चारी प्रभागातले ताकदीचे उमेदवार हे आपल्याला उभे करता यावे, अशा प्रकारचा प्रयत्न हा सर्वांचाच राहणार आहे, तसा माझाही राहणार आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा पक्ष, पुणे जिल्ह्यात सर्वात मोठा पक्ष म्हणून
साहेब एकत्र येणार आहात का? दादा, तुम्ही आणि साहेब आगामी महापालिका इलेक्शनच्या दृष्टीने एकत्र येणार आहात का? कारण की सातत्याने सारखी चर्चा होती त्यावर.
त्याच्यामध्ये आम्ही महाविकास आघाडीत एकत्र काम करत होतो पंधरा वर्ष काँग्रेसच्या बरोबर, त्यावेळेस आम्ही हा सगळा अधिकार त्या त्या जिल्ह्यांना द्यायचो. आता पण तो अधिकार आम्ही त्या त्या जिल्ह्यांना दिला आणि त्या प्रकारे ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील कुठं कशा पद्धतीने युत्या झाल्या हे पत्रकार मित्रांनो आपण पण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, जनतेने पण पाहिलेलं आहे आणि त्याच्यातून निकाल पण आता लागलेले आहेत. त्याच्या उद्याच्याला प्रत्येक पक्ष, आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असलो तरी भाजपला त्यांच्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी द्यायची, शिवसेनेला त्यांच्या कार्यकर्त्यांना एकनाथराव शिंदे साहेबांना संधी द्यायची, मला माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना संधी द्यायची. शेवटी आम्ही सगळेजण ह्या सगळ्यांच्या मदतीमुळं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात लढलो आणि त्याच्यातले जवळपास दोनशे अडोतीस मतदारसंघामध्ये आमच्या ह्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी तिन्ही पक्षाच्या आम्हाला निवडून आणण्याचं काम केलं. पण त्या कार्यकर्त्याला पण संधी मिळाली पाहिजे. त्याच्यामुळं नगरपालिकेमध्ये देखील तशा प्रकारचा प्रयत्न झाला. अनेक ठिकाणी आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये देखील लढलो आणि महानगरपालिका देखील एकोणतीस आहे. प्रत्येकाला वाटतं आपल्या विचाराचा महापौर व्हावा आणि तशा प्रकारचे प्रयत्न सर्वांचेच चाललेले. आणि हे सगळं करत असताना तिथली तिथली राजकीय परिस्थिती कशी उद्भवते त्या पद्धतीनं तिथले निर्णय हे तिथले तिथले जिल्हाध्यक्ष घेतील.
त्यांचं म्हणणं आहे की दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र लढावं आणि ते म्हणतात की अजित पवार जो निर्णय घेतील तो मान्य असेल.
तुषार कामटे पण तुम्हाला भेटून गेले.
तर तुमचं काय त्यांना मार्गदर्शन राहणार आहे तुमच्या शहराध्यक्ष?
मी सांगितलं ना, त्यांनी तिथल्या तिथल्या जिल्हाध्यक्षांना शहर अध्यक्षांना भेटावं आणि त्याच्यातनं काही समन्वय साधता आला तर पाहावा.
तुम्ही सकारात्मक आहात दादा, तुम्ही सकारात्मक आहात, पण दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र लढावं असं तुम्हालाही वाटतंय?
पण तुम्ही तुमची तुम्ही सकारात्मक आहात का की साहेबांसोबत जाऊन युती केलं तर आपला फायदा होईल म्हणून?
त्या संदर्भात हे का साधं गणित आहे पत्रकार मित्रांनो, मताची विभागणी झाल्यानंतर निवडून येलेल्या उमेदवाराला अडचण येते. तीच मताची विभागणी होऊन नाही दिली तर त्यांना निवडून यायला सोपं जातं. तर तिथले तिथले शहर अध्यक्ष जिल्हाध्यक्ष निर्णय घेतील.
दादा, तुम्ही असं
परवा तुम्हाला राष्ट्रवादी
पुण्यामध्ये होईल का?
बोलून एक प्रकारे संकेत देताय का की आम्ही दोन्ही राष्ट्रवादी म्हणून दोन्ही राष्ट्रवादी म्हणून एकत्र येतोय म्हणून?
हो दादा, दादा, पुण्यामध्ये होईल का? तुम्हाला विरोध करते पवार गटाचे जे अध्यक्ष आहेत म्हणजे सातत्याने विरोध करताना दिसत आहेत नको म्हणून अजितदादांसोबत.
नाही, एकच जण दिसत आहेत, सगळ्यांचं म्हणणं आहे की सोबत जावं.
ठीक आहे
प्रशांत जगताप दिसतायत बाकी सगळे.
ठीक आहे, प्रत्येकाला स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार असतो, तसं ते मांडतायत.
दादा, हे
तुम्ही आहात सकारात्मक योगेश, तुम्ही
एक महायुतीमध्ये एकमेकांच्या कार्यकर्ते पदाधिकारी घेण्याचं म्हणजे ठरलं नाहीये. तुम्ही जसं आता म्हटलं, एकूण काल ज्या पद्धतीने भाजपने अनेक पदाधिकारी पुण्यातले गेले, काय तुम्ही नाराज आहे ते सगळे?
नाही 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 का, ह्याच्यात नाराज विराज होऊन चालत नसतं.
दादा,
सुरुवात कुणी जर केली तर दुसराही गप्प बसत नाही असं म्हटलं जातं.
तुम्ही म्हणताय मैत्रीपूर्वक लढत आहे.
दादा, सुरुवात कोणी केली? दादा, सुरुवात कोणी केली? परवाही तुमच्या इथं भाजपचे काही पक्षप्रवेश झाले, त्याच्यानंतर काल भाजपचे काही
दादा, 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 तुम्ही म्हणताय मैत्रीपूर्वक लढत आहे, मात्र भाजप तुमचे अनेक नगरसेवक इन्कमिंग त्यांच्याकडे जोरात आहे, म्हणजे अर्थात ते ते- रोखणार कसं तुम्ही?
तुमच्याकडे पण
मैत्रीपूर्वक
जरा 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 धीर धर,
तुमच्याकडे पण आहेत तसं.
त्यांचे आपल्याकडे येणार आहेत.
जरा धीर धर, घाई घाई करू नको.
पुढची पाऊल
रोज आपल्याला बातम्या द्यायच्यात ना, चोवीस तास आपले चॅनल चालले पाहिजे ना बाबा.
दादा
आता काय करतो, यात
दादा, बारामतीमध्ये
दादा
गारठा आहे.
आणि दादा, दादा आपल्या संपर्कात आहेत का भाजपचे काही नगरसेवक?
बारामतीमध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. विजयी उमेदवार भंडारा उधळताना.
जेजुरीमध्ये विजयी भंडारा.
मी आता मला निरोप आला, त्यांना आपण दवाखान्यामध्ये ऍडमिट केलेलं आहे. डॉक्टरांचं म्हणणं की म्हणजे त्यांच्या जीविताला धोका नाही, काळजी घेत आहे. घडायला नको होतं, परंतु उत्साहाच्या भरात कधी कधी काही घडतं, त्याची काळजी सगळ्यांनीच घेतली पाहिजे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार कधीपर्यंत निर्णय होईल दादा?
दादा, मुंबई महापालिकेमध्ये नेमकं काय असणार? तुम्ही महायुती सोबतच असणार आहात का मुंबई महापालिकेत?
कुठे? अरे बाबा, तिथं मध्ये आम्ही मुख्यमंत्री नंतर सुनील तटकरे साहेब आमची बैठक झाली, त्याच्याबद्दल सीएम साहेबांनी पण काही सुतोवाच केलाय. आम्ही पुन्हा आता दोन दिवसांनी जाऊ, म्हणजे मी उद्या पण बहुतेक इथंच थांबेन, कारण इथं पण बऱ्यापैकी काम आहे.
दादा दोन्ही राष्ट्र
आणि त्याच्यानंतर मग गेल्यानंतर त्याच्याबद्दलची चर्चा करू.
दादा दादा कधीपर्यंत निर्णय होईल दादा?
नाही ना, दादा दादा
निर्णय कधी
कधीपर्यंत दोन्ही
नवाब नवाब
होईल दादा?
राष्ट्रवादी एकत्र
मलिकावरून वाद आहे. महायुतीतले काही मित्र पक्ष विरोध करतायत, कारण की नवाब मलिकांकडे जबाबदारी तुम्ही दिलेली आहे, त्यालाच विरोध
हे का, प्रत्येकाचं वेगवेगळं मत त्या ठिकाणी असू शकतं, त्यांना त्यांचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये टीका टिप्पणी करण्याचं आम्हाला काही कारण नाही.
दादा, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र कधी येतील?
दादा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र कधी येतील? दादा
एकत्र कधी लढ
अरे बोलू द्या रे दादा.
अरे मी काही ज्योतिषी नाहीये बाळा, मी ज्योतिषी नाहीये.
तुमच्याकडे निर्णयाचा अधिकार आहे.
दादा दोन्ही अध्यक्ष आहेत.
नवाब मलिकांवर जबाबदारी असेल का दादा?
दादा
मुंबईची नवाब मलिकांवर जबाबदारी असेल का राष्ट्रवादी?
अरे आम्ही बसून ठरू ना बाबा, तुझ्यावर जबाबदारी नसेल एवढं नक्की.
दादा दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार, तेवढा मुहूर्त सांगा ना आम्हाला. तुमच्या बोलण्यातून संकेत दिसत आहेत की तुम्ही सरळ म्हणतायत की मताची विभागणी व्हायची नसेल तर समविचारी पक्षांनी एकत्रित यायला हवं. याचा अर्थ दादांचा ग्रीन सिग्नल आहे का काकांसोबत जायला?
आता ग्रीन आहे का पिवळा झालाय का अजून लालच आहे ते जरा आज रात्री विचार करून उद्या तुला सांगतो.
महाविकास आघाडी. दादा, दादा तुम्ही जर महाविकास आघाडी सोबत गेला या निवडणुकीमध्ये आणि तर तुम्हाला निकालानंतर महायुतीमध्ये येता येणार नाही असं चंद्रशेखर बावनकुळे पुण्यातच बोलले परवा बोलताना, की निवडणुकी आधीची युती असेल तीच निकालानंतर पण असेल असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा, बर,
म्हणजे आट टाकली तुम्हाला की तुम्ही महाविकास आघाडी सोबत जाऊ नका.
असं तू काही सांगू नको. आताच मला आताच मला
दादा त्यांचा बाईट आहे. दादा
बोलले
त्यांचा, अरे बाबा, मी ह्याच्या संदर्भामध्ये जे काही बोलायचंय ते मी वरिष्ठांशी बोलीन, म्हणजे दिल्लीतल्या वरिष्ठांशी, आणि इथं बोलायचं असेल ते देवेंद्रजी फडणवीस म्हणून एक नेते आहेत त्यांच्याशी बोलीन. कळलं का?
बावनकुळेंच्या बोलण्याला महत्व नाही का?
नाही नाही, सगळ्यांच्या बद्दल महत्व आहे, तुझ्याही प्रश्नाला खूप महत्व आहे, तसं त्यांच्याही म्हणण्याला महत्व आहे.
दादा, तुम्ही आज पुन्हा निकालातून दाखवून दिले की अजित अजित पवारच पुणे जिल्ह्याचे दादा आहेत, कारण दहा नगर परिषद नगर.
नाही रे, एक मिनिट, तसं नाही. सगळ्या आमच्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, मेहनत घेतली, कष्ट केले. एक तर नऊ वर्ष माझे कार्यकर्ते संधी मिळण्याची वाट बघत होते. नऊ वर्ष जाऊ द्या, पण चार वर्ष तरी, चार वर्षापूर्वी निवडणुका लागायला पाहिजे होत्या.
नाही, पण हे चित्र महापालिकेत दिसेल ज्या पद्धतीने आज ग्रामीण निकाल लागला महापालिकेत.
अरे मी काही मनकवडा नाहीये. आम्ही मी कुठेही निवडणुका लढवत असताना माझं विजन चांगलं असतं, त्या शहराचा चांगला विकास झाला पाहिजे अशी माझी भूमिका असते. आणि मला ज्या ज्या ठिकाणी कामाची संधी मिळते तिथं मी मनापासून काम करतो. तिथं मी अजिबात राजकारण करू इच्छित नाही. त्या भागाचा विकास करण्याच्या करता जेवढं काही आपल्याला आपल्याकडं असणाऱ्या पदाचा उपयोग करून त्यांना मदत करता येईल ती मदत करण्याची गेल्या अनेक वर्षाची माझी पद्धत आहे.
दादा, महायुतीमध्ये आपला पक्ष तिसऱ्या स्थानावर गेलाय, म्हणजे महायुतीमध्ये आपल्याला फटका बसला असं वाटत नाही का?
दादा सातारा दादा सातारा जिल्ह्यातील सावरी या गावामध्ये
कुठला?
महायुतीमध्ये आपलं स्थान आता तिसऱ्यावरती आलेलं आहे. पहिला भाजप, दुसरी शिवसेना आणि तिसरं तुमचं आहे. मग आता महायुती
मी मी कमीच जागा लढवले होते ना, त्याच्या संदर्भामध्ये मला त्याच्यात वेळ त्या ठिकाणी कमी मिळाला, तरी देखील आम्ही जेवढ्या काही जास्तीत जास्त प्रचाराच्या निमित्तानं जाता येईल, तुम्ही तर बघत होता मी दर दररोज सात सात सभा घेत होतो, माझे इतर सहकारी पण सभा घेत होते. आम्ही त्याच्या संदर्भामध्ये आम्हीच समाधानी आहोत. मी मगाशी प्रेस नोट पण काढलेली आहे, ट्विट पण केलेलं आहे, त्याच्यातनं आम्ही कार्यकर्ता पण आमचा समाधानी. आता इथं पण अनेक जण एकमेकाला पेढे वाटत होते, पण अजून आम्हाला काम करणं गरजेचं आहे.
दादा, या सगळ्या
रायगडमध्ये कसं चित्र दिसत नाही, एकमेकांवरती अशी टीका टिप्पणी.
काय
रायगडमध्ये प्रदेशाध्यक्षांवरती अनेक जण बोलते, उदय सामंत असतील, भरत गोगावले असतील, म्हणजे विजय झालेला आहे त्यावरनं त्यांच्यावरती टीका केली जाते.
नाही, त्याच्यामध्ये तिथलं पद्धत जरा वेगळी आहे. मी मध्ये देखील नागपूरला काही लोकांशी बोललो, उदय सामंतांशी किंवा भरत गोगावलेंशी असं मी बोललेलो आहे. त्याच्यातनं बसून मार्ग काढावा लागेल, कुठंतरी पुढं मागं सरकावं लागेल.
निवडणुकीनंतर मार्ग पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे,
म्हणजे तुमचा उमेदवार
हा
रायगडच्या रायगडच्या पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे, या निवडणुकीनंतर.
हे का पत्रकार मित्रांनो, पालकमंत्री पदाचा पूर्ण अधिकार तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. राज्याचे जे प्रमुख असतात मुख्यमंत्री, त्या मुख्यमंत्र्यांचा असतो. मुख्यमंत्री त्या दोन जिल्ह्याचा तिढा सोडवण्याच्या करता सक्षम आहे. एक वर्ष जरी झालेलं असलं तर तिथं कुठलंही विकासाचं काम आम्ही थांबवून दिलेलं नाही. कुंभमेळ्याचं काम देखील तिथं जोरात, म्हणजे जी काही का पहिल्यांदा आपल्याला हे काहीच असतं, खबरदारी घ्यायची असते, काळजी घ्यायची असते, ती पण तिथं चाललेलं आहे. आणि रायगडमध्ये देखील जे काही निधीचं वाटप असतं, विशेषतः जिल्हा वार्षिक योजनेचं, तेही व्यवस्थित तिथं चाललेलं आहे. ना, नाशिकला पण व्यवस्थित चाललेलं आहे.
दादा, सातारा जिल्ह्यातील सारडी या गावामध्ये एकशे पंधरा कोटी रुपयाचे ड्रग्ज सापडले होते. त्या प्रकरणामध्ये आपल्याच पक्षातील विशाल मोरे, जे विद्यार्थी सेलचे अध्यक्ष पुण्यातले, त्यांना अटक करण्यात आली. म्हणजे आपण बॅकग्राऊंड चेक करत नाही का दादा घेताना ड्रग्ज पुण्यामध्ये दादा, एमडी ड्रग्ज?
हे हे का ऐका ऐका, उद्याच्याला वेगवेगळे चॅनल ज्यावेळेस वेगवेगळ्या सहकाऱ्यांना घेतात ते विश्वास ठेवूनच घेतात ना. आपल्याला काय माहिती की ते एखादी गोष्ट चुकीची झाली तर चुकीचं समर्थन आम्ही अजिबात करणार नाही. ती विकृती असती. अशा लोकांना आम्ही थारा देखील देणार नाही. अशांची आम्ही ताबडतोब हकालपट्टी त्या ठिकाणी करतो. पण एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये हे तर होता कामा नये. पोलिसांनी पण काळजी घेतली पाहिजे, पत्रकार मित्रांनी पण बारकाईनं नजर ठेवली पाहिजे की कुठं काय चुकीचं घडतंय ते ताबडतोब लक्षामध्ये आणून दिलं पाहिजे. कारण पत्रकारिता देखील एक महत्वाचा घटक आहे, स्तंभ आहे.
दादा, त्याच प्रकरणात एकनाथ शिंदे यांच्या भावावर देखील गंभीर आरोप होत आहेत.
त्याबद्दल त्याबद्दल स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच केलेला आहे. हे आपल्या ऐकण्यात किंवा पाहण्यात आलेलं असेल.
दादा, पुण्यामध्ये साताऱ्यामध्ये हे जास्त होताना दिसते एमडी सारखं ड्रग.
दादा, मध्ये
दादा, म्हणजे तुम्ही पालकमंत्री आहात पुण्याचे, इथंच कारखाना होता दादा जवळ.
दौंडला होता.
अरे बाबा, तू जर मला आधी सांगितलं असतं की दादा एका दौंडला कारखाना चालू आहे, लगेच तिथं धाड टाकली असती. आम्ही पोलिसांना ज्या सूचना द्यायच्या त्या दिल्या, दोन्ही सीपींना दिल्या, एसपींना दिल्या. आणि मी नेहमी त्यांना सांगतो, मी मुख्यमंत्र्यांच्या देखत तुम्ही पत्रकार मित्रांनी कितीदा तरी ऐकलं, राजकीय कुणी दबाव किंवा काही तिथं करण्याचा प्रयत्न केला तर त्याला अजिबात भीक घालू नका, त्या दबावाला बळी पडू नका. तुम्ही बघताय पत्रकार मित्रांनो, यंदाच्या वर्षी जिल्हा वार्षिक योजनेतनं आपण त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून गाड्या, सीसीटीव्ही कॅमेरे, जे काही त्यांना लागतं, कॉम्प्युटर वगैरे किती गोष्टी दिलेल्या आहेत. अजिबात आपण कमी केलं नाही. आजपर्यंत आपल्या राज्याच्या इतिहासात इतक्या मोठ्या प्रमाणात पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे ग्रामीणला गाड्या दिलेल्या. तुम्ही एकदा कलेक्टरांना विचारा की यंदाचा जिल्हा वार्षिक योजना कितीची होती आणि त्याच्यामध्ये किती कोटी रुपये पोलीस खात्याला फक्त दिले गेले.
दादा, मग पोलीस कमी पडते
पोलिसांना मध्ये तुम्ही होता का रे?
नाही दादा? म्हणजे
एक मिनिट. ज्या दिवशी मुख्यमंत्री इथं कार्यक्रमाला होते तीन हजार कोटीचे, त्यावेळेस मी काय सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये कोयता गँग, हे ड्रग्ज किंवा काही वेडेवाकडे प्रकार हे अजिबात होऊन देऊ नका. ते कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित तिथं धागे दोरे पोचले तरी देखील त्याच्यावर ऍक्शन घ्या. इथपर्यंत मी सांगितलं ना.
दादा, आजचे जे नगर परिषदेचे निकाल आलेत याचे पडसाद येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीवर पडतील का?
थोडा थोडाफार मतदारांच्यावर जे असे बॉर्डरवर असतात ते साधारण ज्यांची मतं पक्की ठरलेली असतात तिथं मतं बदलायचा प्रश्न येत नाही. परंतु जे अंदाज घेऊन किंवा आता काय परिस्थिती, आता काय केलं पाहिजे तशा पद्धतीनं मतदान करतात, तिथं पाच दहा टक्के फरक पडतो.
दादा, धनंजय धनंजय मुंडेंनी अमित शहाची भेट घेतली दोन दिवसांपूर्वी आणि त्यानंतर चर्चा सुरू झाल्या की पुन्हा धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळ
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तिथं कावळा उठायला फांदी तुटायला गाठ पडावी तशी पडलेली आहे. त्यावेळेस धनंजय मुंडे त्यांच्या दोन कामाच्या करता मलाही त्यांनी फोन करून सांगितलं की दादा, एक काम कारखान्याचं होतं आणि एक अजून एक त्यांचं दुसरं काम होतं. त्या कामाच्या करता त्यांनी अमित शहा साहेब हे आमच्या एनडीएचे एक प्रमुख नेते आहेत, त्यांनी त्यांची वेळ घेतलेली होती, त्यांनी त्यांना वेळ दिलेली होती, त्याच्याकरता ते बोलायला गेले होते. मी खूपदा बघतो पत्रकार मित्र पण, मी ज्यावेळेस कधी मुख्यमंत्र्यांना भेटायला जातो त्यावेळेस अजित पवार मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, मग साधारण त्यावेळेस कुठलं जे एक वातावरण असेल किंवा काही चर्चा असेल त्याचा कुठेतरी अर्थ लावतात आणि ह्याच्याकरता भेटीला. आता भेटीला कशाला गेले ते मला मुख्यमंत्र्यालाच माहिती असतं, पण सूत्रांच्या माहितीनुसार सूत्र या आयला ती सूत्रच मला बघायचं.
नाही नाही पण धनंजय धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात समावेश होणार आहे का?
माणिकराव कोकाटे दादा,
कारण ती चर्चा सुरू झालेली आहे, त्यांनी त्यांनी भेट घेतली.
आपल्याला एक आपल्याला एक माहिती का, ह्या सगळ्याच्या संदर्भातला अधिकार हा राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री महोदयांचा असतो, असतो की नाही? त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री काय तो योग्य तो निर्णय घेतील.
नाही नाही धनंजय माणिकराव नाही
माणिकराव कोकाटे माणिकराव कोकाटे
हा
माणिकराव कोकाटेंची जागा रिकामी झालेली आहे, त्यावर काही नावं.
माणिकराव कोकाटे यांच्यावरची कारवाई झालेली आहे.
थांब ना, एवढी काय घाई झाली? थांब जरा, कळ काढ जरा, इतकी घाई इतकी घाई करू नका. मला वाटतं ते सुप्रीम कोर्टात का काहीतरी गेले असू दे. अरे सगळा लोड टाकला तरी पेलायची ताकद आहे आपल्या.
नाही नाही दादा, माणिकराव कोकाटेंमुळे पक्षाला डॅमेज झालेला आहे का? ज्या पद्धतीने राजीव
हे का,
दुसऱ्या मंत्र्यांचा राजीनामा
कोकाटे
ऐका ऐका ऐका
प्रत्येक दादा
प्रकार
ऐका, एक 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 थांबा, एक मिनिट थांब ना, थांब.
दादा दादा त्यालाच धरून एक प्रश्न आहे.
केस कधीची आहे? केस कधीची?
एकोणतीस वर्ष.
पंच्याण्णवची आहे.
पंच्याण्णवची पंच्याण्णव.
आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये, कुणाला माहिती पण नव्हतं ही केस आहे. तीस वर्ष झाली. माणिकराव तीस वर्षात वेगवेगळ्या ठिकाणचे पक्षाचे आमदार म्हणून निवडून आले, आले की नाही? ह्याच्यामध्ये न्यायव्यवस्था ही तर सर्वोच्च आहे, पण निकाल लागल्यानंतर सेशन कोर्टामध्ये ही इतकी झटपट दिवाणी केस लागेल असं सहसा घडत नाही, पण इथं घडलं. आता मागे काही बाबतीमध्ये काही घटना घडल्यानंतर सुप्रीम कोर्टाने ह्याला स्थगिती दिल्यानंतर जर एखाद्याला अपात्र केलं तरी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार त्यांना पुन्हा पात्र ठरून ते त्या पदावर राहू शकतात. अशी उदाहरणं देशामध्ये घडलेली आहेत.
दादा प्रश्न त्यालाच धरून दादा प्रश्न त्यालाच धरून असा आहे ना की आधी धनंजय मुंडेंचा राजीनामा, मग माणिकराव कोकाटेंचा राजीनामा, प्रत्येक वेळेस अजित पवारांना डॅमेज केलं जाते का?
घडलीत ना?
एकनाथ शिंदेचं नाव आलं की क्लीन चिट मिळते, पार्थ पवारांचं नाव आलं की
गावावर तुटायला खान.
तसं काही नाही, तू त्याच्यामध्ये काडी घालायचा प्रयत्न अजिबात करू नको,
दादा प्रश्न तर ऐका अहो डॅमेज. दादा दादा प्रश्न माझा ऐका. हा बघा, दोन मंत्र्यांचे राजीनामे आले, एकनाथ शिंदेचं नाव आलं, मुख्यमंत्री बाहेर आले आणि म्हणले की क्लीन चिट. पार्थ पवारांचा घोटाळा आला की म्हणतात की गंभीर प्रकरण आहे, चौकशी करावं लागेल. अजित पवारांना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादींनाच नुकसान का पोहोचतंय?
काळजी करू नको, मला काही नुकसान पोचत नाही. आम्ही एकत्र बसू आणि चर्चा करू. समज गैरसमज काही आम्ही तुमचे होऊन देणार नाही. लोकांनी आम्हाला पाच वर्षाच्या करता निवडून दिलंय, आम्ही व्यवस्थित कारभार करत राहू.
दादा, पुण्यात कोणाचा महापौर होणार असा प्रश्न आहे.
दादा, मुंढवा मुंढवा जमीन प्रकरणामध्ये मुंढव्याच्या जमीन प्रकरणामध्ये पार्थ पवारांचं एक पत्र समोर आलं चार वर्ष जुनं.
पुण्यात कोणाचा महापौर होणार?
ती पार्थ पवारांचं म्हणणं आहे ती सही माझी नाहीच, त्यांनी अशी तक्रार दिलेली आहे. म्हणजे हा सगळा प्रकार कुठेतरी वेगळ्या दिशेने जाताना दिसतोय.
आणि नाही नाही पत्र एवढं उशिरा का दिलं?
ठीक आहे ना.
कारण घटना खूप आधीची घटना आहे किंवा हे सगळं प्रकरण
महिना दीड महिना.
आता मला काय
आता त्याच्यामध्ये
आता पत्र नाही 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 पत्र
माहिती, मी काय पोलीस खात्याचं आहे का?
नाही नाही पार्थ पवारांचं
त्यांच्याकडनं दिलं दादा आता
ते असं सांगतायत दादा,
कुणाकडनं
तुमच्याशी काय चर्चा नाही
पार्थ पवारांकडून सांगण्यात आलंय
पार्थ पवारांनी आता पत्र दिलेले असं एक दोन
कधी?
आता चार दिवसापूर्वी
दिवसांपूर्वी.
ते,
नाही, मला माहित नाही, मी माहिती घेतो.
खोटी सही घेतली असं पत्र दिले पार्थ पवारांनी पोलिसांना.
म्हणजे ती त्यांची सही नाही, त्यांनी असं तक्रार पोलिसांना दिलेली.
मला माहिती नाही, मी वकिलांना विचारतो. पार्थची भेट झाल्यावर पार्थला विचारतो.
पुण्यात भाजप एकशे पंचवीस जागा जिंकणार म्हणते, तुम्ही किती जिंकणार?
राहिलेल्या आमच्या. हा, हे बाद झालं आता, मी तुला.